हो.
आभारी अध्यक्ष महोदय आपला. अध्यक्ष महोदय, एका गंभीर विषयात आपल्या निर्देशाची आवश्यकता आहे. आपण लाडकी बहीण योजना सुरू केली, अतिशय क्रांतिकारी योजना, लाखो बहिणींना त्याचा फायदा मिळाला. आणि एक आमदार या नात्यानं मी माझ्या घाटकोपरमध्ये जवळपास प्रत्येक घरामध्ये फॉर्म भरून घेतले.
नाही, तुम्ही काय
अध्यक्ष महोदय ऐका, ऐका अध्यक्ष महोदय.
नाही, तुम्ही पॉइंट पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन देताय का?
हो हो, पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशन.
ठीक आहे, मग
तर माझ्या मतदारसंघात भरून घेतले.
सदन नाहीये.
आजही काही महिला माझ्या घरी आल्या अध्यक्ष महोदय, आजही महिला काही घरी आल्या आणि त्यांचं म्हणणं एवढं आहे की सुरुवातीला दोन महिन्याचे त्यांना पैसे आले, काही महिलांना एका दिवसा एका महिन्याचे पैसे आले आणि नंतर ते पैसे यायचे बंद झाले.
होऊ दे, होऊ दे, होऊ दे.
आपण चेक केलं, त्यांचं आधार कार्ड बँकेला लिंक आहे का आहे, पण काही माहितीच मिळत नाही आहे.
नाही, हे संपूया आता.
असं सगळ्यांच्या बाबतीत नाही आहे, काही महिलांच्या बाबतीत आहे.
आता काय घ्यायचंय?
तर माझी शासनाला विनंती आहे की महाराष्ट्रातल्या सगळ्या महिलांना, लाडक्या बहिणींना हे कळावं की ज्यांच्या अकाउंटमध्ये पैसे येत नाही आहेत तर कुठली तरी अशी वेबसाईट असावी की ज्याच्यावर नाव टाकलं तर तिला पैसे येणार आहेत, न येणार आहेत, न येत आहेत तर काय कारण आहे, तिला तिचं कारण कळलं पाहिजे.
नंतर घ्या, पटलावर ठेवा, वितरित करू. त्यांना सांगा तसं.
कारण ती लाडकी बहीण आजही आशेवर आहे की मला दोन महिन्याचे पैसे मिळाले, पुढचे पैसे मला मिळणार की नाही मिळणार.
ठीक आहे, धन्यवाद.
त्यामुळे आपण सरकारला निर्देश द्यावेत की सरकारनं अशा स्वरूपाची वेबसाईट सुरू करावी.
माहितीबद्दल धन्यवाद.
आणि विरोधी पक्षाला बोलण्याचा काही अधिकार नाही. तुम्ही त्या लाडक्या बहिणीला खडकू दिला नाहीत, आम्ही दिलेत पैसे आम्ही, आणि ज्या बहिणींना मिळत नाहीत त्या बहिणींना सुद्धा आम्ही देऊ. आणि सन्माननीय आदित्य ठाकरे साहेब, तुम्हाला तर जराही नाही, तुम्हाला तर जराही नाही, महापालिका लुटून खाल्लीत तुम्ही.
चार. ठीक आहे पंकजाताई, चला
महा
पंकजाताई बोला.
तर लाडकी बहिणीचे पोर्टल हे बऱ्याच दिवसापासून बंद होते. तर त्या संदर्भात एक बातमीसुद्धा आलेली होती की लाडकी बहीण योजना सुरू झाल्याला एक वर्ष पूर्ण झाले असून गेल्या वर्षभरात हजारो महिला योजनेच्या लाभासाठी या पात्र ठरल्या होत्या. पण योजनेचे पोर्टल बंद असल्याने नव्याने नोंदणी करू इच्छिणाऱ्या बहिणी सध्या वेटिंगवर आहेत. जून दोन हजार चोवीसमध्ये योजना सुरू करताना एकवीस ते पासष्ट वर्ष वयोगटातील महिला लाभासाठी पात्र ठरल्या होत्या. आणि तुम्हाला माहीत असेलच की नोव्हेंबर दोन हजार चोवीसपर्यंत विधानसभेची निवडणूक होईपर्यंत योजनेच्या लाभासाठीची नोंदणी त्यावेळेस धुमधडाक्यात सुरू होती. परंतु जशी निवडणूक संपली तसं ते पोर्टल बंद झालं काही दिवसांनी. तसेच सरकारने नारी शक्ती ॲप हे चालू केलं होतं, परंतु नारी शक्ती ॲपवर होणारी ऑनलाईनसुद्धा सध्या थांबवलेली आहे. नवा फॉर्म स्वीकारला जात नाही आहे. तर या सर्व गोष्टींसंदर्भात आमदार साहेबांनी आज विधानसभेत निवेदने दिलेले आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये सुरुवातीला पाहिलं असेलच. तर अशीच नवनवीन माहिती आणि अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जे कोणी गरजू असतील त्यांच्यापर्यंत व्हिडिओ शेअर करा. भेटूया पुढच्या अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.